नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण मटकीला मोड कसे आणायचे ते पाहणार आहोत. तर इथं मी मटकी छान भिजवली होती रात्रभर आणि सकाळी मी ठेवले. मी दोन दिवस दोन दिवसांनी छान असे मोड येतात, पाहू शकता तुम्ही. लगेच असे मोड येत नाही मोठे. तुम्ही दोन दिवस ठेवले ना की खूप छान मोठे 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 असे मोड आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. इकडे पण बघा, मुगाला पण छान असे मोड आलेले आहेत. काही काही जण कापडामध्ये बांधून ठेवतात, तर कापडामध्ये एवढे मोड येत नाही. तर तुम्ही चाळणीमध्ये असे या प्रकारे जर तुम्ही धुवून असे कसं हे करून ठेवले ना, झाकून ठेवायचे रात्रभर आणि सकाळी दुसऱ्या दिवशी पण झाकून ठेवायचे आणि मग रात्री पाहायचं, मग मोड आलेले असतात त्याला, पण एवढे येत नाही मोड, कमी येतात. मग अजून ते रात्र म्हणजे दोन रात्र आपण असे ठेवलेले हे मटकीचे मोड, मटकी आणि मूग आहेत ते असे छान प्रकारे असे मोड आलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. खूप छान होत छान आलेले आहेत. हे सकाळी सकाळी पण खातात बघा काही काही जण. ह्याच्यामध्ये प्रोटीन वगैरे खूप असतं म मुगामध्ये, मटकीमध्ये. आणि आपण मटकी मूग कसे ठेवायचे ते पण मी तुम्हाला सांगितले की स्टीलच्या कुंड्यामध्ये तुम्ही मटकी आणि मूग असे ठेवू शकतात, झाकून ठेवायचं फ्रीजमध्ये. आठ दहा दिवस खूप छान राहतात, अजिबात काही होत नाही त्याला. तुम्ही हे चाळणीमध्ये जर असे ठेवले ना तर खूप छान मोड येतील. तर टिप्स आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.